नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की कोणत्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे याबद्दलचा आपण GR देखील व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितले तर मे 2024 व जुलै ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये पूर परिस्थिती व अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या परंतु मदतीपासून वंचित असलेल्या शेतकरी मित्रांना नुकसान भरपाई अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा GR हा 16 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GRच्यामुळे मे 2024मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील तर जुलै 2024 व ऑक्टोबर 2024 कालावधीमध्ये सांगली, अहिल्यानगर भागातील नुकसानग्रस्त झालेल्या शेतकरी मित्रांना नुकसान भरपाई ही वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, आपण जर बघितली तर 16 जुलै 2025चा GR या ठिकाणी पाहू शकता की याच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या माध्यमातून आपण पाहू शकता फळ पीक विमा असेल आणि इतर शेतीचे पीक विमा असतील, जे शेतपिकांचे नुकसानीचे जे काही गारपिटीमुळे व अवकाळी पावसामुळे मे 2024मध्ये नुकसान झालेले होते, अशा एकूण 2748 शेतकऱ्यांना 976.67 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेले असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ही नुकसान झालेले असून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचप्रमाणे जर काही जुलै 2024मध्ये ऑक्टोबर 2024मध्ये या कालावधीमध्ये जर आपण बघितली तर अतिवृष्टी असेल, पूरपरिस्थिती असेल, अशा पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकरी मित्रांना सांगली जिल्ह्यातील एकूण 18,336 शेतकऱ्यांना 6,29,58,000 रुपयांची नुकसान भरपाई या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर अहिल्यानगर भागातील जे काही जुलै ऑक्टोबरचे नुकसान आहे या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, पावसामुळे नुकसान झालेले होते, अशा शेतकरी मित्रांना जवळजवळ आता हे शेतकरी मित्रांची संख्या आहे 1551 आणि या शेतकरी मित्रांना 2 कोटी पेक्षा जास्त रक्कम जी आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितले तर तिन्ही जिल्ह्यातील शेतकरी मित्रांना या GRच्या माध्यमातून नुकसान भरपाई वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या GRच्या नुसार जर आपण बघितले तर नुकसान भरपाईचं वितरण करत असताना हे DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावं अशा प्रकारची सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, याचबरोबर 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयामध्ये जर बघितले तर जिरायती पीक, बागायती पीक आणि जे काही फळबाग आहे यांच्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या दरानुसार नुकसान भरपाईचे वितरण करण्यात यावं आणि यामध्ये जास्तीत जास्त 3 हेक्टरपेक्षा मर्यादेच्या ही नुकसान भरपाई जी आहे ही खातरजमा करावी. याच्याबरोबर काही लाभार्थ्यांना दुबार मदत मिळणार नाही याच्या प्रकरणाची देखील काळजी घ्यावी, अशा प्रकारची तहसील अधिकारी कार्यालयाने या ठिकाणी सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, GRच्या माध्यमातून घेण्यात आलेली ही महत्त्वपूर्ण असा निर्णय जो आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती बघू शकता. तर मित्रांनो, याची लिंक तुम्हाला पाहिजे तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला देऊ शकतो. तर मित्रांनो, त्याबद्दल तुम्ही कॉमेंट नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की कळवायला विसरू नका. मित्रांनो, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्याला बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.